Khamgaon press क्लबचे ज्येष्ठ संपादक, सल्लागार, समाजसेवक जगदीश अग्रवाल यांच्या वाढदिवसानिमित्त 2 मे रोजी अग्रवाल हॉस्पिटल, जलम रोड, गोकुळनगर, खामगावजवळ भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या हॉस्पिटलमध्ये सकाळी 9 ते दुपारी 3 या वेळेत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. खामगाव प्रेस क्लब, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ आणि राज्य मराठी पत्रकार परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरात सुमारे 150 रुग्णांची तपासणी करण्यात आली. या शिबिरात अस्थिव्यंग तज्ज्ञ डॉक्टर नितीश अग्रवाल व स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर शारदा अग्रवाल यांनी रुग्णांची तपासणी करून सल्ला व मार्गदर्शन केले. शिबिरात BMD, हाडांची नाजूकपणा चाचणी, हिमोग्लोबिन चाचणी, रक्तातील साखरेची चाचणी मशीनद्वारे मोफत करण्यात आली. यासोबतच गरोदर मातांच्या क्ष-किरण आणि सोनोग्राफी तपासणीच्या शुल्कात 50% सवलत देण्यात आली होती. मात्र अग्रवाल हॉस्पिटलमध्ये आतापर्यंत सुमारे 45 शिबिरे आयोजित करण्यात आली आहेत. भविष्यातही अशी शिबिरे आयोजित केली जातील, अशी माहिती यावेळी डॉक्टर नितीन अग्रवाल यांनी दिली. डॉक्टर नितीन अग्रवाल यांनी ज्येष्ठ पत्रकार जगदीश अग्रवाल यांच्या वाढदिवसानिमित्त विनीत अग्रवाल हॉस्पिटलमध्ये पोहोचून ही संधी दिली आणि त्यांच्या चाहत्यांनी आणि पत्रकारांनी त्यांचे अभिनंदन केले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.